नमस्कार मंडळी, foodie sangita या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी अगदी साईपासून लोणी आणि त्या लोणीपासून तूप कसं बनवायचं तेही अगदी पारंपरिक पद्धतीने ते आपण आज पाहणार आहोत. अगदी साधी, सोपी आणि सरळ पद्धत आहे. तुम्ही बघू शकता तूप किती रवाळ बनलेलं आहे आपलं. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आज आपण हे तूप बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दुधाची साय घेतलेली आहे. रोज दुधाची साय काढून ती मी स्टोअर करून ठेवली होती फ्रीजमध्ये. साधारण ही एक दहा दिवसांची साय मी स्टोअर करून ठेवली होती. तर ह्या साईपासून आज आपण तूप बनवणार आहोत. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे बनवण्याची. तर सगळ्यात अगोदर आपण हे सगळं जी जी साय आहे ती मिक्सर जारमध्ये सगळी थोडी थोडी टाकून आपल्याला हे मिक्सर जारमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही जितकी जास्त दिवसांची साय स्टोअर कराल तेवढं जास्त तूप आपलं बनणार आहे. इथे मी साधारण एक डब्या एक डब्बाभर साय एक दहा दिवसांसाठी स्टोअर करून ठेवली होती. रोज अर्धा लिटर दुधाची साय काढून मी ही आठ दिवसांची माझी एवढी साय जमलेली आहे. तुम्ही जेवढी जास्तीत जास्त साय काढणार आहात तेवढं जास्तीत जास्त तूप तुमचं बनणार आहे. तर हे आपल्याला मिक्सर जारमध्ये थोडी थोडी साय टाकून आणि त्यामध्ये आपल्याला थंड पाणी टाकून आपल्याला हे मिक्सर जारमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे मी थंड पाणी टाकलेलं आहे. थंड पाण्याने काय होतं, जी साय आहे दुधापासून त्याचं लोणी जे आहे ते पूर्णपणे वेगळं होतं. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये इथे आपलं लोणी जे आहे ते त्या साईपासून वेगळं झालेलं आहे. अगदी थोड्या थोड्या वेळाने आपल्याला फिरवून घ्यायचं आहे मिक्सर जारमधून. बघा, तुम्ही बघू शकता इथे किती छान आपलं हे लोणी तयार झालेलं आहे. अगदी घरच्या घरी असं आपण लोणीसुद्धा तयार करू शकतो. हे ले लोणीसुद्धा तुम्ही अगदी पराठ्यासोबत, चपातीसोबत, ब्रेडला लावून असं सुद्धा तुम्ही खाऊ शकता. अतिशय साधी आणि सोपी पद्धत आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटाच्या आत हे आपलं लोणी बनून आणि त्याच्यापासून तूप बनून तयार होतं. आता हे सगळं जे लोणी आहे ते मी काढून घेते आणि ते आपल्या थंड पाण्यामध्ये टाकायचं आहे. अगदी जास्त कुठल्याही भांड्यांचा वापर न करता, भांड्यांचा पसारा न करता अगदी कमीत कमी भांडी वापरून आपलं हे तूप तयार होतं. तुम्ही बघू शकता हे सगळं जे लोण्याचे गोळे आहेत ते साधारण चार ते पाच आपले तयार झालेले आहेत, जे आपण असं सु नुसतं सुद्धा खाऊ शकतो, चपाती किंवा पराठा, रोटी कशासोबतही आपण खाऊ शकतो. आता हे सगळं लोणी आपल्याला वितळवून घ्यायचं आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने हे तूप आपण आज बनवणार आहोत. आता आपण टोप गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये हे सगळे लोण्याचे गोळे आपल्याला टाकून आपल्याला हे सगळं लोणी वितळवून घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला हे लोणी जे आहे ते कढवून तूप तयार करून घ्यायचं आहे.
मंद आचेवर आपल्याला हे विरघळवून घ्यायचं आहे सगळं तूप. तुम्ही पाहू शकता. आता ह्यामध्ये काही जण कढीपत्त्याची पानंसुद्धा टाकतात, ज्यामुळे सुगंध फार छान येतो. किंवा कढीपत्त्याची पानं नसतील तर तुम्ही तुळशीची पानंसुद्धा टाकू शकता. असं सुद्धा याला खूप छान सुगंध येतो. अगदी या तुपाचा सुगंध सगळ्या घरभर आपल्या पसरतो. इतका छान हे इतकं छान हे तूप आपलं बनतं. बघू शकतो आपण, बघू शकता तुम्ही की आपलं हे साजूक तूप तयार झालेलं आहे. अगदी घरच्या घरी कमीत कमी वेळामध्ये आणि जास्त भांड्यांचा पसारा न करता आपलं हे साजूक तूप तयार झालेलं आहे. तर तुम्हाला ही साजूक तुपाची रेसिपी कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी foodie sangita या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा आता भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.